जय शिवराय. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. परभणी झालं, लातूर झालं आणि नांदेड या ठिकाणी मनोजदादा आले. दिवसभर सकाळपासून हजारो मराठा समाज बांधव या ठिकाणी आले, मनोजदादांच्या भेटी घेतल्या. मनोजदादांनी इतक्या बैठका केल्या, काही मायमावल्यांनी मनोजदादाला राख्या बांधल्या आणि अचानक मनोजदादाची प्रकृती खालावली, तर मनोजदादाला चक्कर आली आणि त्यामुळं महाराष्ट्रातून बरेच फोन येत आहेत. त्याविषयी मनोजदादांवर जे आता सध्या नांदेड या ठिकाणी ज्या डॉक्टर्सनी उपचार केले ते डॉक्टर साहेब या ठिकाणी आहेत आणि ते मनोजदादाच्या तब्येतीविषयी आपल्याला माहिती सांगतील.
हा, नमस्कार. काय सांगाल, कशा पद्धतीची अपडेट सध्या समोर येते आणि जरांगे पाटील यांची तब्येत काय आहे, कशी आहे?
नांदेडमध्ये असंख्य जनसमुदाय दादांना सकाळपासून भेटण्यासाठी परेशान आहे. दादा सकाळपासून त्यांच्यामध्येच परेशान आहेत, भेटत आहेत प्रत्येकाला. दादाचं सकाळपासून जेवण नाही, एवढं लई एक्झर्शन, फिरणं, ट्रॅव्हलिंगमुळे त्यांना अशक्तपणा जास्त आला आणि एकदम अशी चक्कर आली दादांना. एकतर 10-15 मिनटं काही समजत नव्हतं. चक्कर जास्त असल्यामुळे त्यांना शुगर केलं, शुगरचं प्रमाण कमी आलं. आता दादा थोडं रेस्ट करत आहेत. आम्ही एक सलाईन दिलेलं आहे. माझ्यासोबत दुसरी डॉक्टर टीम बी सोबत होती. आता दादांना थोडं जास्त रेस्टची गरज आहे. आता आपल्यासाठी एवढं लढत आहेत दादा, तर आपलं बी एक काम आहे की आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे. आता लोक एवढे भेटतात, हे करतात, पण सरकारनं दादाच्या तब्येतीचा विचार केला पाहिजे. आणि आमची पण आता कसं आहे, डॉक्टर लोक आता आम्ही एक सुई लावत होतो दादांना, एवढे लई छिद्र झालेत अंगाला, एक सुई टोचली तर आमच्या डोळ्यातून पाणी येत होतं अक्षरशः. तर याचा विचार सरकारनं कुठेतरी केला पाहिजे. प्रत्येक सुई टोचताना आम्हाला पेशंटला सुई टोचताना आमच्या अंगाला सुद्धा वेदना होतात, पण आज डोळ्यातून दादाच्या अक्षरशः पाणी आलं. एक सुई टोचली, रक्तसुद्धा येत नाही त्या सलाईनमधून. तर याचा विचार केला पाहिजे दादांनी, दादाची तब्येतसुद्धा सुधारली पाहिजे, एवढंच बोलतो.
सध्या लो शुगरचा त्यांना त्रास आहे, मला वाटतं बीपी वगैरे पण तुम्ही चेक केलेला असावा आणि काय आणखी काय अपडेट्स आहेत शारीरिक चाचण्यांचा?
बीपी तर बीपी सध्या चांगली आहे सलाईन दिल्यामुळं आणि शुगर पण त्यांचं आम्ही D25 शुगरचं इंजेक्शन दिलेलं आहे, त्याच्यामुळे आज सध्या तर दादा चांगले आहेत. एक दीड तासानंतर आम्ही आराम करायला सांगितलं, एक दीड तासानंतर पुन्हा आम्ही फॉलोअप घेऊ दादांचं.
तुम्ही नांदेडमध्येच प्रॅक्टिस करता?
आम्ही नांदेडमध्येच प्रॅक्टिस करतो.
कुठल्या हॉस्पिटल?
मी भगवती हॉस्पिटल आहे. डॉक्टर अंकुश देवसरकर, राहुल देशमुख साहेब आणि डॉक्टर दुबे साहेब, सगळी टीमच येणार होती आमची, पण आम्ही जास्त आता दादा म्हणले की मी जास्त काही म्हणजे करायची इच्छा नाही, त्याच्यामुळे आम्ही फक्त आलो. तर एक तासानंतर आम्ही सगळी टीम येणार आहोत दादांना पुन्हा चेकअप करायला.
आता उर्वरित दौरा पाटलांचा पुढे नियोजित आहे, यामध्येही खूप मोठे शारीरिक कष्ट त्यांना घ्यावे लागणार आहेत, खूप साऱ्या एक्झर्शन्स त्यांचं होणार आहे, तर काय सल्ला असेल तुमचा?
आमच्या सल्ल्यानुसार तर दादांना आरामाची गरज आहे, पण ते आता आपल्यासाठी एवढं लढत आहे तर आराम कसं करणार? त्यांनी आराम केल्यावर आपलं काय भविष्य आहे? आपल्या भविष्यासाठी ते लढत आहेत, तर ते आराम तर नाही करणार, सलाईनसुद्धा घ्यायला तयार नाहीत. ते मेलो तरी चालेल, त्यांची इच्छा आहे अशी, पण समाजासाठी ते बाकी उपचाराला काही तयार नाहीत. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की हॉस्पिटलला चला दादा, पण ते यायला तयार नाही.
आणि आता इथून नांदेड येथून मनोजदादा हिंगोलीकडे प्रस्थान करणार होते, पण मनोजदादाची अचानक तब्येत बिघडलेली आहे. बऱ्याच हिंगोलीचे जे बांधव आहेत ज्यांनी फार मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे आणि ते द्विधा मनस्थिती सापडले आहे, मनोजदादा येणार आहे की नाही येणार आहे. पण मनोजदादांशी चर्चा झाली आणि मनोजदादा यांनी सांगितलं कुठल्याही परिस्थितीत मी हिंगोलीला जाणार. तर डॉक्टर साहेबांनी आता उपचार केलेले आहे आणि एक तासानंतर मनोजदादांची पुन्हा ते तपासणी करून पुढं दादा हिंगोलीला निघणार आहे. कुणी काळजी करू नका. आणि एक सांगतो, मनोज दादा येतील किंवा नाही येतील समजा तब्येतीच्या कारणामुळं, पण प्रत्येक व्यक्तीच्या अंगात मनोज जरांगे पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या दादाचीच वाट पाहायची नाही, प्रत्येकाने मनोज दादाच्या भूमिकेत येऊन चावडी बैठका घ्यायच्या आहे. मनोज दादा तर हिंगोलीला येणारच आहे, बरोबर आहे का नाही डॉक्टर साहेब? म्हणजे जाण्याची शक्यता.
दादा जाणार आहेत, वाटलं आम्ही सुद्धा सोबत जाऊ दादांच्या. आमचे
लढेंगे जीतेंगे.